एमपीएससीची गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2 फेब्रुवारीला शहरातील 25 केंद्रांवर पार पडली. यावेळी 5500 विद्यार्थ्यांनी नोंद केली होती. प्रत्यक्षात मात्र 4700 विद्यार्थी परीक्षेला हजर होते. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 11 ते 12 या कालावधीत पार पडली. एकूण 25 केंद्रावर 5500 उमेदवारांनी ही परीक्षा दिली. ही परीक्षा पार पडण्यासाठी 25 उपकेंद्र प्रमुख, 25 पर्यवेक्षक, समन्वय अधिकारी आणि एक भरारी पथक असे एकूण 32 अधिकारी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली होती. या परीक्षेदरम्यान कुठेही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलिसांचा सगळा बंदोबस्त सुद्धा ठेवण्यात आला होता.